शिरपूर तालुक्यातील उमरदा येथील चार युवक काळापाणी गावात आपल्या मैत्रिणींना भेटण्यासाठी गेले असता काळापाणी गावातील गावकऱ्यांनी या चौघा युवकांना संपूर्ण रात्रभर एका घरात डांबून ठेवलं आणि त्यांना जबर मारहाण केल्यामुळे एका युवकाचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनास्थळावरून युवकाला एका नाल्याला फेकून दिल्याची घटना समोर आल्यानं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. उमरदा गावातील वीस वर्षीय युवक कमलसिंग पावरा आपल्या मित्रांसोबत काळापाणी गावात आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी गेला असता गावातील त्या मुलीच्या नातेवाईकांना संशय आल्यानं त्यांनी त्या चारही तरुणांना एका घरात डांबून ठेवलं आणि चारही तरुणांना रात्रभर बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर उमरदा गावातील ग्रामस्थांना या संदर्भात माहिती दिली आणि त्यांनी आपल्या मुलांना इथून सुखरूप घेऊन जायचं असेल तर प्रत्येकी पाच हजार रुपयाची मागणी काळापाणी गावातील नागरिकांनी केली. त्यानंतर गावातील काही लोकांनी मध्यस्थी करत यापैकी तीन तरुणांची सुटका करून घेतली आणि कमलसिंग पावरा यांच्या संदर्भात विचारलं असता काळापाणी गावातील नागरिकांनी तो रात्रीच इथून पळून गेल्याचं सांगितलं. या घटनेनंतर उमरदा गावातील नागरिकांनी आणि नातेवाईकांनी कमलसिंग पावरा याचा शोध घेतला असता तो या दोन्ही गावाच्या मध्ये असलेल्या एका नाल्यामध्ये मृत अवस्थेत आढळून आला. दरम्यान नातेवाईकांनी त्यांची पाहणी केली असता कमलसिंग पावरा याला बेदम मारहाण करण्यात आली होती आणि या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. नंतर त्याला त्या नाल्यात फेकून दिल्याचा संशय व्यक्त केला. यानंतर घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे आणि त्यांच्या पथकानं लागलीच घटनास्थळी धाव घेत कमलसिंग पावरा याचा मृतदेह पुढील कारवाईसाठी ताब्यात घेत शिरपूर येथे पाठवला. कमलसिंग पावरा यांच्या मृतदेहावर शवविच्छेदन झाल्यानंतर उमरदा गावातील संतप्त नातेवाईकांनी कमलसिंग पावरा यांचा मृतदेह थेट काळापाणी गावात त्याला मारहाण करण्यात आलेल्या संशयित आरोपींच्या घरासमोर अंत्यविधी करत संतप्त नातेवाईकांनी संशयित आरोपीची घराची तोडफोड करत नुकसान केलंय. या संपूर्ण प्रकरणी चांगली पोलीस ठाण्यात अखेर खुनाचा गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांनी आपल्या तपासाची चक्र फिरवत सात आरोपींपैकी एका आरोपीला ताब्यात घेत इतर आरोपींचा शोध सुरू केलाय. Tejwarta news network, Dhule.
Yes, roll sir.
दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास या कालामती गावामध्ये शेजारच्या उमरद्या गावातून चार तरुण त्यांच्या ओळखीच्या मैत्रिणींना भेटण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि ते ह्या घरामध्ये एक मुलगी राहत असताना तिला भेटण्यासाठी आले आणि त्याच्यावरनं ते त्यांच्या पालकांना ते न आवडून पालकांनी आणि त्यांच्या इतर नातेवाईकांनी मिळून त्या मुलांना मारहाण केली आणि त्याच्यातील एक चारी मुलांना बांधून ठेवत असताना एक मुलाने पळून जाण्याचा प्रयत्न केला तर त्याचा पाठलाग करून त्याला जीवे ठार मारलं. उर्वरित तिघांना या ठिकाणी बांधून ठेवलं होतं आणि साधारण रात्रभर मारहाण करत दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या नातेवाईकांना बोलून त्यांच्याकडनं जी काही प्रथा आहे दंड वगैरे घेण्याची, तर ह्या गावचे जे गाव पाटील वगैरे असतात त्या गाव पाटलांनी एक पंचायत बसून त्यांच्याकडनं दंड वसूल केला आणि त्यांना त्या मुलांना ताब्यात दिलं. परंतु एक जो मुलगा मिसिंग होता रात्री, तर त्या मुलाचा आम्ही मारून टाकले असं काही त्या गावाकऱ्यांना सांगितलं नाही आणि दुसऱ्या दिवशी ते सकाळी इतरांना कळलं की त्याचा मृतदेह त्या नाल्यामध्ये फेकून दिला आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनलाही ही माहिती मिळाली आणि पोलिसांनी येऊन इतर ज्या कायदेशीर गोष्टी आहेत त्या सर्व करून प्रेत इन्क्वेस्टसाठी पुढे पाठवलं आणि खरा काय प्रकार आहे याचा शोध घेऊन त्या चार मित्रांपैकी एका मित्राची फिर्याद घेत ह्या गावातील ज्यांनी मारहाण केली होती अशा सात लोकांवरती पूर्वीच्या I P C तीनशे दोन प्रमाणे आणि आत्ताच्या बी एन एसच्या एकशे तीन दोन प्रमाणे गुन्हा सात आरोपींवर दाखल केला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एकोणावीस दोनला आरोपींवर जो मयत आहे तर मयतावरती अंत्यसंस्कार करताना ते त्याचं उमरदा गाव आहे, इथून साधारण तीन किलोमीटरवर आहे, त्या ठिकाणी न करता ज्या ठिकाणी त्याला मारलं त्या गावामध्ये म्हणजे ह्या कालापानी गावामध्ये येऊन अंत्यसंस्कार करायचा असं गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी ठरवलं आणि या ठिकाणी येऊन त्यांनी त्या मुलाचा अंत्यसंस्कार केला आहे. आपण हे जे घर आहे हे घर त्या पैकी एका मुलीच्या ज्या ठिकाणी ते आले होते आणि मारहाण झाली ते ठिकाण आहे आणि त्या रोषामध्ये काही नुकसानही त्या घराचं या मैताच्या नातेवाईकांनी केलेला आहे. आरोपींपैकी एकाला शोधलं आहे आणि उर्वरित तुम्ही बघू शकता की पाठीमागे हे मध्य प्रदेश राज्याची बिलकुल सीमा लागून आहे, सातपुडा पर्वतरांग आहे, त्याच्यामुळे सगळं गाव आता खाली आहे आणि गावातील सगळे नागरिक हे भीतीने या गावातून निघून गेले आहेत. तरीसुद्धा आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन उर्वरित सहा आरोपी यांना ताब्यात घेत आहोत आणि जर अजूनही आरोपी असतील त्यांनाही अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे.
ग्रामीण आणि शहरी भागातील बेरोजगार युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी. ब्लँकेट कंपनीमध्ये अर्जंट मुले आणि मुली भरती सुरू आहे. पोस्ट पिकर पॅकर, शिक्षण दहावी बारावी, पगार सोळा हजार ते अठरा हजार पर्यंत. शिफ्ट रोटेशनल शिफ्ट, सकाळी सहा ते दुपारी तीन, दुपारी तीन ते रात्री बारा, रात्री दहा ते सकाळी सात. लोकेशन पिंपळे सौदागर, हिंजवडी फेज एक, विमाननगर, बन गार्डन, पिंपळे गुरव, रावेत, Nigdi, Nanded city, life Republic, Punawale, Chinchwad, Handewadi road, Baner, Balewadi, Thitenagar. आणि महिलांसाठी फक्त वडगाव शेरी, विमाननगर, भूमकर चौक, वाकड, कस्तुरी चौक. संपर्क आठ सहा शून्य पाच आठ आठ सात एक शून्य शून्य.